नमस्कार, माझं नाव करिश्मा माने. मानेज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. एका चपातीतून आज आपण 3 पराठे लाटून घेणार आहोत. तर आज मी माझ्या मुलींसाठी पौष्टिक असे व्हेजिटेबल्स पराठे करणार आहे इथे आणि तीच रेसिपी मी तुम्हाला शेअर करत आहे. इथे मी साधारण चार वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे. 1 चमचा तीळ घालून घेतले आहेत. पिठामध्ये तीळ आणि मीठ सगळ्या बाजूने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडं थोडं पाणी करून आपल्याला सॉफ्ट असा डो बनवायचा आहे आणि जास्त अगदी घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही असा सेमी डो करायचा आहे आपल्याला. आणि इथे मी पीठ मळून घेतलं आहे. पीठ इथे बघू शकता किती सॉफ्ट असा झाला आहे. तर पीठ आपलं छान सॉफ्ट झालं आहे. तर आपण 10 मिनिटांसाठी त्याला झाकण लावून ठेवून देऊया. तर इथे मी काही भाज्या घेतल्या आहेत. भाज्या मी इथे कोबी घेतला आहे आणि 4 ते 5 गाजर घेतले आहेत. 1 शिमला मिरची घेतले आहेत. 3 उकडून घेतलेले बटाटे घेतले आहेत. तर इथे मी थोडीशी कोबी चिरून घेणार आहे. कोबीचा माप घ्यायचा म्हटलं तर आपण साधारण 1 वाटीभर एवढी कोबी घेणार आहोत. तर इथे कोबीचे मोठे मोठे काप करून घ्यायचे आहेत आपल्याला आणि कोबीचे काप करून घेतल्यानंतर त्यानंतर आपल्याला शिमला मिरचीचेही मोठे मोठे काप करून घ्यायचे आहेत आणि हे सर्व काप आपण चॉपरमध्ये बारीक बारीक चिरून घेणार आहोत. तर मी ते एक चॉपर घेतला आहे. हे सर्व काप या चॉपरमध्ये घालून घेणार आहे आणि एकदम बारीक असे चिरून घेणार आहेत, जेणेकरून मुलांना कळणारही नाही यामध्ये कोबी आणि शिमला मिरची घातली आहे. अशा पद्धतीने आपण चॉपर तर कोबी आणि शिमला मिरची चॉपरमध्ये छान चिरून झाला आहे. तर इथे बघू शकता अगदी बारीक असं मी चिरून घेतलं आहे. तर मी तुम्हाला एक थोडं चमच्याने दाखवते कितपत बारीक चिरून घेतलं आहे. तर अशा पद्धतीने अगदी बारीक असं चिरून घेतलं आहे. तर आपण हे चिरलेलं सगळं एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. बटाट्याची साल मी काढून घेतली आहे आणि खिसणीच्या साहाय्याने सर्व बटाटे खिसून घेणार आहेत. आणि बटाटे खिसून झाल्यानंतर आपण आता गाजरही खिसून घालून घेणार आहोत. तर इथे बघू शकता की अशा पद्धतीने आपण हे सर्व साहित्य खिसून घेतले आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे.
त्यामध्ये मी 1 चमचे रेड चिली फ्लेक्स घातले आहेत आणि मिक्स ऑर्गॅनिक्स 1 चमचाभर घालून घेतले आहेत. आणि इथे मी 1 चमचा सोया सॉस घालून घेणार आहे. आणि आता आपण यामध्ये चीज घालून घेणार आहोत. चीज मी इथे अमूलचा घेतला आहे आणि 2 मोठे क्यूब्स घेतले आहेत आणि तेही आपण हे यात पूर्ण घालून घेणार आहोत. हे जिन्नस सगळे एकत्र करून छान मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ छान असं मऊसूद भिजलं आहे आणि मोठ्या चपातीच्या कणकेचा गोळा घेतला आहे मी. अगदी मोठी चपाती होईल इतपत एक मोठा गोळा घेतला आहे मी. हा गोळा छान गोल करून घ्यायचा आहे हाताच्या साहाय्याने आणि आता आपण त्याची एक मोठी चपाती लाटून घेणार आहोत. चपातीवर मी इथे टोमॅटो सॉस लावून घेणार आहे. सर्व बाजूने चपातीला टोमॅटो केचप पसरवून झाला आहे आणि आता एका चाकूच्या साहाय्याने त्याला मधून असं कट मारून घेणार आहोत. तर इथे आपण जे स्टफिंग केलं होतं व्हेजिटेबल स्टफिंग, ते पूर्ण आपण इथे एका लेअरला चिटकवून घेणार आहोत. गंमत ह्या पराठ्याची अशी आहे की आपण एका पराठ्यातून आज 3 पराठे तयार करून घेणार आहोत. तर आपलं इथे एका बाजूला पूर्ण स्टफिंग झाली आहे, तर आपण त्याला एक त्रिकोणी आकार देऊया आणि ते स्टफिंग पूर्णपणे बंद करून घ्यायचे आहेत. चपातीच्या कडा बंद करून घेणार आहोत. कडा पूर्णपणे बंद झाले आहेत, तर आपण चाकूने त्याला कट करून घेणार आहोत. इथे चपातीला त्रिकोणी आकार आला आहे, तर इथे बघू शकता पराठा आपला त्रिकोणी आकाराचा दिसत आहे. अशाच पद्धतीने आपण एका पराठ्यातून 3 पराठे करून घेणार आहोत. तर आता दुसऱ्या लेअरलाही मी एक स्टफिंग लावून घेते आणि त्याच्याही सर्व बाजूने त्रिकोणी आकाराचा स्टफिंग लावून घेणार आहे. इथे बघू शकता मी कशा पद्धतीने लावत आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व पराठे करून घेणार आहोत. त्याच्याही मी कडा बंद करून घेते आणि परत आपण चाकूनी कट मारून हा त्रिकोणी पराठा तयार करून घेणार आहोत.
तर आपण तिसराही पराठा तयार करून घेणार आहोत. इथे बघू शकता किती सुंदर असे त्रिकोणी आकाराचे पराठे आपले दिसत आहेत. तवा मी इथे आधीच गरम होण्यासाठी ठेवला आहे आणि त्यावर मी थोडेसे तेल शिंपडून घेते हाताने. आणि आता आपण एक पहिला पराठा घालून घेणार आहोत आणि त्यासोबतच दुसराही पराठा घालून घेणार आहोत. इथे माझा तवा थोडासा लहान असल्यामुळे 3 पराठे एकदम घालता येत नाही, म्हणून मी इथे 2 पराठे घालून घेतले आहेत. त्यावर मी थोडेसे एक चमचाभर तेल लावून घेणार आहेत आणि चपातीची खालची बाजू इथे शेकून झाली आहे, तर आपण चपातीची दुसरी बाजू शेकून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण दोन्ही पराठे खरपूस असे छान भाजून घेणार आहोत. लाल रंग येऊपर्यंत आपण दोन्ही पराठे छान खरपूस भाजून घेणार आहोत. आलट पालट करून इथेच पराठा आपला छान असा खरपूस भाजून झाला आहे. तर इथे बघू शकता दिसायलाही खूप सुंदर असा रंग आला आहे पराठ्यांवर. तर आता आपण हा पराठा प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि राहिलेला एक तिसरा जो पराठा आहे तो आपण तव्यावर घालून त्यालाही छान असं खरपूस भाजून घेणार आहोत. तर इथे आपले पराठे रेडी झाले आहेत. तर दिसायलाही खूप सुंदर दिसत आहेत आणि रंगही खूप सुरेख आला आहे. मी यासोबत दही घेतली आहे आणि टोमॅटो सॉस घेतले आहेत. तुम्ही काहीही घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर इथे त्रिकोणी आकार बरोबर आला आहे पराठ्याचा आणि पराठ्याच्या आतमधली स्टफिंग जराही बाहेर आली नाहीये. तर इथे बघू शकता मी एक पराठा तुम्हाला उघडवून दाखवते. तर पराठा अगदी छान लुसलुशीत आणि मऊ आणि आतून गच्च भरलेला हा स्टफिंग दिसत आहे. तर अशा पद्धतीचे पराठे तुम्ही घरी नक्की ट्राय करा. तर इथे बघा किती सॉफ्ट असा पराठा झाला आहे. टेस्टीलाही तितकाच यम्मी आणि टेस्टी लागतो. अशा प्रकारे तुम्ही घरी रेसिपी नक्की ट्राय करून बघा. माझ्या मुलींना तर अशा पद्धतीचे पराठे खूप आवडतात आणि खूप आवडीने खातात. तुम्हीही तुमच्या मुला-मुलींसाठी अशा प्रकारचे व्हेजिटेबल पराठे नक्की ट्राय करून बघा. माझा व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा.